आज आपण एका अशा कुटुंबाची गोष्ट ऐकणार आहोत ज्यातून आपल्याला कळेल की भारतातली एक जुनी सरंजामशाही व्यवस्था नेमकी कशी चालत होती आणि त्यासाठी लोकांना काय किंमत मोजावी लागत होती. चला तर मग या कथेत जरा खोलवर शिरूया. तर या कथेचा सगळा केंद्रबिंदू आहे एका शब्दाभोवती आणि तो शब्द आहे खोत. आता खोत म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारचा एक बिनपगारी एजंट. त्याचं काम होतं गावातून जमीन महसूल गोळा करणं. पण ह्याच व्यवस्थेमुळे ह्या खोतांना त्यांच्या गावावर प्रचंड म्हणजे प्रचंड अधिकार मिळायचे. आता आपण थेट त्या वातावरणात जाऊया. ही गोष्ट सांगणाऱ्याचं कुटुंब स्वतःच खोत होतं. म्हणजे बघा, एका बाजूला अमाप संपत्ती, वैभव, पण या सगळ्याचा पाया होता शोषण. आणि हाच तर या कथेचा खरा गाभा आहे. मग या खोतांकडे अधिकार तरी काय होते? तर विचार करा, सरकारला जो महसूल मिळायचा खोतां त्यातला जवळपास पंचवीस टक्के हिस्सा थेट नफा म्हणून खोताच्या खिशात जायचा. एवढंच नाही तर पिकांचं उत्पन्न किती होईल याचा अंदाज लावून कर ठरवण्याचा अधिकारही त्यांच्याकडेच होता. आणि जर कोणी पैसे दिले नाहीत ना, तर गावकऱ्यांना वेठबिगारीला म्हणजे फुकटात कामाला लावण्याचाही हक्क होता. प्रसंगी सरकारी बळाचा वापर करून जप्तीही आणली जायची. म्हणजे बघा केवढी सत्ता होती त्यांच्या हातात. त्यांच्या वैभवाची, त्यांच्या श्रीमंतीची एक झलक बघायची असेल तर त्यांच्या बागेकडे बघावं. केळी, पोफळी, अननस आणि काय नाही, फणसाची तर कितीतरी प्रकारची झाडं. ही बाग म्हणजे जणू त्यांच्या ऐश्वर्याचं जिवंत प्रतीक होते. पण एक मिनिट, हे सगळं वैभव बघून डोळे दिपून जातील नाही का? पण गोष्ट सांगणारा इथे एक मोठा धक्का देतो. ते म्हणतात, मित्रांनो, ते आमचं वैभव नव्हतं, तर ते आमचं पाप होतं. पाप क्षणभर हसतं आणि कायमचं रडत बसतं. बघा, एका क्षणात त्यांनी त्या सगळ्या वैभवामागचं काळं सत्य आपल्यासमोर ठेवलंय. आणि हा फरक किती मोठा होता हे इथे स्पष्ट दिसतंय. एका बाजूला खोत कुटुंब, मऊ मऊ गाद्यांवर आरामात लोळणारं, जमिनीतून येणारं सगळं फळ, सगळं उत्पन्न आपलं मांडणारं, आणि दुसऱ्या बाजूला कोण? तर तेच गावकरी, ज्यांच्या अविरत कष्टातून, श्रमातून हे सगळं उभं राहिलं होतं. ते खोतासाठी राबायचे आणि खोत त्यांच्यावर सत्ता गाजवायचे. या श्रीमंतीचं, या वैभवाचं आणखी एक सुंदर पण तितकंच भेदक प्रतीक म्हणजे कथाकाराच्या आईची नथ. एकदम सुंदर, मोत्यांसारखी. पण ही नथ कसली बनली होती? त्याचं उत्तर ऐकून काळजाचा ठोका चुकतो. कथाकार म्हणतात, ती गरीब बायकांच्या मुलांच्या मोत्यांसारख्या अश्रूंनी बनलेली होती. म्हणजे विचार करा, त्या दागिन्यांची खरी किंमत काय होती. कुणाच्या तरी दुःखावर, कुणाच्या तरी अश्रूंवर ही श्रीमंती उभी होती.
आता हे सगळं ऐकून वाटेल की वडील खूप दुष्ट असतील, पण तसंही नव्हतं. म्हणजे ते मुळात वाईट स्वभावाचे नव्हते, पण त्या परंपरेने, त्या वडिलोपार्जित सत्तेच्या गर्वाने, त्या अभिमानाने ते इतके आंधळे झाले होते की त्यांना हे काही चुकीचं वाटतच नव्हतं. ते फक्त एक क्रूर प्रथा पुढे चालवत होते, त्यावर प्रश्न न विचारता. आतापर्यंत आपण पाहिलं की ही व्यवस्था कशी होती, पण प्रत्येक गोष्टीचा हिशोब चुकवण्याची एक वेळ येते आणि आता कथा एका अशाच निर्णायक वळणावर येते, एका भयान रात्रीकडे. तर झालं असं, वडील वडवली नावाच्या गावात गेले होते. दिवसभर कामं झाली, संध्याकाळ झाली आणि त्यांनी घरी परतण्याचा हट्ट धरला. अनेकांनी सांगितलं, थांबा, आज जाऊ नका. त्यातल्या एका म्हाताऱ्या बाईने तर अक्षरशः गयावया केली, अहो जाऊ नका, आज अमावास्येची काळरात आहे. पण त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. अंधार पडल्यावर ते एका गड्याला सोबत घेऊन निघालेच आणि इथूनच त्या अशुभ घटनेची सुरुवात झाली. तो एक इशारा होता, एक कळकळीची विनंती होती, जाऊ नका. पण सत्तेच्या नशेत कधीकधी असे आवाज ऐकू येत नाहीत आणि याच दुर्लक्षामुळे पुढचं अनर्थ घडणार होता. कल्पना करा, अमावस्येची काळी कुट्ट रात्र. वडील एका धोकादायक दरीच्या जवळून चालले आहेत आणि अंधार अधिकच गडद होत चालला आहे. वातावरण एकदम गंभीर बनलं होतं. आणि मग शांतता भंग झाली. झुडपातून एक शिटी वाजली, धोक्याची पहिली घंटा. आणि त्यानंतर जे घडलं ते खूपच भयानक होतं. क्षणात अंगाला काजळी फासलेले काही जण झुडपातून बाहेर आले. कुणाला काही कळायच्या आत वडिलांवर मागून जोरदार हल्ला झाला. त्यांना खाली जमिनीवर पाडलं आणि त्या अंधारात सुऱ्या चमकू लागल्या. ज्या माणसाच्या शब्दाला गावात वजन होतं, तोच माणूस आता जीवासाठी गयावया करत होता. त्यांची सगळी सत्ता, सगळा रुबाब एका क्षणात गळून पडला होता. ते ओरडत होते, मला मारू नका, मी तुमचं काय केलंय? ही अंगठी घ्या, हे दागिने घ्या, हे शंभर रुपये घ्या, पण मला जाऊ द्या. आता इकडे हा थरार सुरू असताना तिकडे घरी काय परिस्थिती होती? कथेचा रोख आता तिकडे वळतो, जिथे हल्ल्याची बातमी पोहोचली आणि घरात एकच हाहाकार उडाला. तो गडी धावत पळत घरी पोहोचला आणि त्याने बातमी दिली. आणि ती बातमी ऐकून घरात जणू वीज कोसळली. सगळ्यांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. भीती आणि निराशेने घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. अशावेळी काय सुचणार? त्या निराशेत, त्या हतबलतेत आईला फक्त एकाच गोष्टीचा आधार वाटला, तो म्हणजे देव. संपत्ती, दागिने काही नाही, ती थेट देवाकडे वळली प्रार्थनेसाठी. आणि देवाला साकडं घालताना तिच्या तोंडातून जे शब्द बाहेर पडले ते सगळं काही सांगून जातात.
ती म्हणाली, "नको ते दागिने, नको ते महागाचे कपडे, कशाला पाहिजे ही मेली खोती? मला यातलं काहीही नकोय." तिच्यासाठी आता सगळ्यात मौल्यवान काय होतं हे तिला त्या एका क्षणात उमगलं होतं. तिने देवाला सांगितलं, "माझे पती तेच माझा खरा दागिना आहेत. देवा, त्यांना मला परत दे." बघा, ज्या जुलमी जीवनशैलीवर, ज्या वैभवावर ती जगत होती, त्या सगळ्याला तिने एका क्षणात नाकारलं होतं. आणि हा बदल फक्त बोलण्यापुरता नव्हता. त्या रात्री तिने एक व्रत घेतलं, सावित्रीचं पवित्र व्रत. जणू काही तिच्या या नव्या जाणीवेवर तिने शिक्कामोर्तबच केलं. तर ही कथा इथे संपते, पण एक प्रश्न मागे सोडून जाते. जेव्हा सत्ता, अधिकार, संपत्ती हे सगळं विषासारखं बनतं, तेव्हा त्यावर उतारा तरी काय असतो? या लोभातून बाहेर पडण्याचा खरा मार्ग कोणता? ह्यावर विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे.